पहिला बटाटा वडा तो इथे इन्व्हेंट झाला.
बटाटे वड्याव्यतिरिक्त अनेक रुचकर महाराष्ट्रीयन पदार्थ देखील या हॉटेलात मिळतात.
नमस्कार. आत्ता मी मुंबईतलं असं एक प्रख्यात ठिकाण की ज्याला एकशे चौदा वर्षांची परंपरा आहे, ह्या ठिकाणहून मूळ बटाटा वडा हा जो आहे हा इन्व्हेंट झाला असं समजलं जातं. बटाटे वड्याची सुरुवात या मामा काणेंनी इथे एकोणीसशे दहा साली केली आणि त्याच्यानंतर कितीही बटाटे वडेवाले आले तरी मामा काणेंच्या बटाटेवड्याची चव दुसऱ्या कशाला नाही असं लोक म्हणतात. त्याच्या व्यतिरिक्त यांचे जेवणाचे आयटम आहेत, थाळी, त्यातली एक थाळी मी तुम्हाला कशी आहे ते सांगणार आहे. या थाळीत सुद्धा मर्यादित जरी थाळी असली तरी ही सर्वांना परवडेल अशा दरात आहे. एकशे चाळीस रुपयात पोटभर जेवण आहे आणि यांचे इतरही बरेच प्रकार आहेत. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला.
आपल्या उपहारगृहाला एकशे चौदा वर्ष पूर्ण झाले. दहा फेब्रुवारी एकोणीसशे दहाला नारायण विष्णू काणे यांनी उपहारगृहाची स्थापना केली. पूर्वीच आता ते कामत हॉटेल आहे, तिथे ते खानावळ सिस्टम पहिली सुरू झालेली. नंतर एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये त्याचं थोडं मोठं एक्सपान्शन करण्यात आलं, ते या जागी करण्यात आलं आणि इथे पहिला बटाटा वडा तो इथे इन्व्हेंट झाला, मामा काणेंनी बनवलेला. काही काळांतराने मिल्स आल्या, मग पाव बनायला सुरुवात झाली. मग कुणीतरी पावामध्ये वडा घालून तो वडापाव नंतर मिळायला लागला. पण बटाटा वडा ही कॉन्सेप्ट आहे ती मामा काणेचीच आहे मुळामध्ये ती. आणि आतूनही आमच्याकडे वडा आणि चटणी असंच खाल्लं जातं, पावासोबत वडा खाणारे कमी आहे. ही पहिली पिढी आहे, ही दुसरी पिढी आहे शंकर नारायण काणे आणि त्यांचे मुलगे कमलाकर शंकर काणे ही तिसरी पिढी आणि सध्याच्या घडीला चौथी पिढी दिलीप शंक कमलाकर काणे आणि श्रीधर कमलाकर काणे हे व्यव इकडचं व्यवस्थापन बघतात.
मला आवडतं म्हणून मी बटाटावडा सांबार घेतलेला आहे, पण नाहीतर यांच्याकडे दोन बटाटे वडे आणि बरोबर चटणी याची चौपन्न रुपये किंमत आहे. हा आता वडा, याचं जे आवरण आहे ते नुसतंच बेसनाचं जाडजाड नाहीये. हे सांबार बघतो कसं आहे, चांगली टेस्ट आहे. हे महाराष्ट्रीयन पद्धतीचं सांबार आहे. आता मी नुकतीच एक Mani's Cafe म्हणून साऊथ इंडियन फिल्म केलेली आहे, तुम्ही ती नक्की बघा. त्यांच्याकडचं सांबार सर्वस्वी आपल्या सांबारपेक्षा वेगळं असतं. त्याच्यावर त्यांनी सांबार, ही नारळाची चटणी, ही तिखट अशी लसूण चटणी दिली आहे. वडा आणि आतलं जे सारण आहे ते अतिशय नरम आणि शिजलेलं आहे. आता ह्या सिंगल वडा देखील ते देतात, याची किंमत आहे अठ्ठावन्न रुपये. सांबार, दोन प्रकारच्या चटण्या आणि हा मोठ्या साईजचा बटाटावडा. वडा अतिशय सुंदर आहे. त्यामुळे कधीही तुम्ही मामाकडे आलात दादर स्टेशनच्या अगदी समोर, तर तुम्ही बटाटेवडा नक्की खाऊन जा.
मिसळ खूप छान आहे, तिखट पण आहे, जेवण एकदम क्लास, भारी आहे, एकदम मस्त आहे जेवण. आम्ही पहिल्यांदाच आलो इथे, पण खूप आवडलं, खूप छान, एकदम मस्त, एकदम प्रॉपर मराठी संस्कृती जपली यामध्ये.
मिसळ छान आहे. आम्ही इथे आलो की हे यांचं इथे ओळखीत राहत राहत होतो ना पहिला इथे, म्हणून आम्ही यायचो, म्हणून त्यांना माहिती आहे, म्हणून मी त्या- इथे आलो की आम्ही हे खातोच खातो. छान असतं.
ही मी यांची थाळी मागवलेली आहे, याची किंमत आहे एकशे चाळीस रुपये. याच्यात त्यांनी उकडलेली बटाट्याची भाजी, ज्याला पिवळी भाजी म्हणतात, ती दिलेली आहे. नंतर ही मराठी पद्धतीची आमटी ही दिलेली आहे. सिमला मिरची, भोपळी मिरचीची पातळ भाजी दिली आहे, त्यात मटार घातलेले आहेत आणि कढी पण दिलेली आहे. या व्यतिरिक्त भात, पुऱ्या यांच्याकडे चार पुऱ्या किंवा दोन पोळ्या मिळतात. मला दोन्हीची आवड असल्यामुळे मी त्यांना पोळी आणि पुरी असं मिक्स सांगितलेलं आहे. बरोबर हा पापड आणि इथे लसणाची चटणी त्यांनी दिलेली आहे. ज्यांना थोडंसं तिखट लागतं त्यांनी ही लसणाची चटणी अवश्य घ्यावी. ही चटणी. आता हे पदार्थ कसे तुम्हाला मी सांगतो. ही पुरी बरोबर बटाट्याची भाजी, सुंदर आहे बटाट्याची भाजी. पुऱ्या पण कडक नाही आहेत, छान आहेत पुऱ्या. पोळी बरोबर हा मी रस्सा बघतो भोपळी मिरचीचा, शिमला मिरची, टोमॅटो आहे, मटार आहे आणि बटाटा पण आहे. पोटभर खाणं म्हणता येईल असं आहे. हे मर्यादित पदार्थ आहेत. दोन भाज्या आहेत, आमटी आहे, कढी आहे, पोळी आहे किंवा पुरी आहे, भात आहे. एकंदरीत छान चव आहे. इथे जी गर्दी आहे तो अंदाज येतो की का गर्दी येते. खूप छान आहे. तुम्हाला जर ही पूर्ण थाळी नको असेल तर हा एक ऑप्शन चांगला आहे. यांच्या पुऱ्या अप्रतिम आहेत आणि भाजी तर फारच सुंदर आहे. बटाट्याची पिवळी भाजी उकडलेली, मी बऱ्याच दिवसांनी अशी भाजी खातोय. तर ही पुरी भाजीची जर प्लेट तुम्ही घेतली, भाजी भरपूर देतात, आपण बघितलंय काही लोकांनी घेतली होती, आणि पाच पुऱ्या, तर तो पंच्याण्णव रुपयात तोही एक ऑप्शन चांगला आहे. पोटभरीचा आहे आणि भाजी चांगलीच आहे.
हो, आम्ही बऱ्याच वेळा इकडे येतो. जेव्हा दादरला येतो तेव्हा येतो इथे. आणि काही म्हणजे मराठी स्टाईलचं जेवण इथे यांच्याकडे मिळतं म्हणून आम्ही इथे नेहमी येतो. थालीपीठ वगैरे काही असं घेतो. आज मी पुरी भाजी घेतली आहे.
या व्यतिरिक्त यांच्याकडे अजून एक पर्याय उपलब्ध आहे. ही जर तुम्हाला एकशे चाळीस रुपये थाळी नको असली तर शंभर रुपयाची पण मिनी थाळी यांच्याकडे येते. त्यात एक भाजी, एक आमटी, चार पुऱ्या, दोन किंवा दोन पोळ्या आणि भात, चटणी, लोणचं हे आयटम येतात. तुमचा आहार जर कमी असेल, फार भूक नसेल तर तुम्ही शंभर रुपयाची थाळी पण ट्राय करू शकता. आता भात बघतो, कढी खूप छान आहे प्रकार. ही भाजी पण वाटतं की अति तिखट असेल, तशी नाहीये. चांगले आहेत पदार्थ, पुऱ्या चांगल्या आहेत, पोळ्या चांगल्या आहेत.
आम्ही इथे जेवायला आलो आहेत आणि मला जे जेवण इथूनचं नेहमी आवडतं म्हणून खास इकडे येणं होतं.
आज आम्ही इकडे अ, मामा काणे इथे आलेलो आहोत. बऱ्याच दिवसांनी इथे आलेलो आहे, कारण हे आमचं आवडतं ठिकाण आहे. नेहमी इकडे दादरला आलो की इथे महाराष्ट्रीयन अ, पदार्थ इथे टेस्ट करायची म्हणून आवर्जून इथे भेट देतो. आणि आज आम्ही अ, थाळी मागवलेली आहे, प्युअर महाराष्ट्रीयन थाळी. बरं वाटतं काही.
उपवास असणाऱ्यांसाठी साबुदाणा खिचडी हा पदार्थ इथे दररोज अवेलेबल असतो. बरोबर नारळाची चटणी दिले आणि सिक्स्टी फाय रुपीज प्राइस आहे. मी तुम्हाला सांगतो कशी चव. भरपूर दाण्याचं कूट आहे याच्यात, मिरची बारीक घातलेली आहे. पण मी सांगेन तुमचा उपवास असेल तरच खा. फारसं खिचडीची भट्टी जमलेली नाही आहे, म्हणजे कच्ची बिच्ची नाही आहे, पण जो एक मोकळेपणा खिचडीला किंवा खमंगपणा लागतो तो या खिचडीत नाही आहे. अजून एक महाराष्ट्रीयन पदार्थ आळूची वडी, चांगल्यापैकी आणि एकदम गरम देतात इथे, एकदम गरम दिलेली आहे. बरोबर त्यांनी चटणी आणि ही तिखट लसूण चटणी दिलेली आहे. याची किंमत आहे बावन्न रुपये. त्यांनी तीन व्यवस्थित जाड पीस दिलेले आहेत. हे तुम्हाला मी चव घेऊन सांगतो कसं आहे. चांगला प्रकार आहे हा, नक्की घ्या तुम्ही. खाताना साखर लागते, साखर साखर घातलेली अळूवडी मी तरी कधी खाल्लेली नाहीये, पण ही खूप छान आहे. म्हणजे तुम्ही जर इकडे आलात तर अळूवडी नक्की ट्राय करा.
ज्यांना गोड पदार्थांची आवड आहे त्यांच्यासाठी इथे बरेच पर्याय उपलब्ध आहेत.
एवढं मनसोक्त खाणं झाल्यानंतर नेहमीच्या पठडीपेक्षा वेगळं पियुष, पियुष फार कमी ठिकाणी मिळतं आणि योग्य पद्धतीने पियुष मिळणं ही कठीण गोष्ट आहे. किंमत आहे सिक्स्टी फाय, पासष्ट रुपये. मी चव घेऊन सांगतो मला कसली आहे. दाट आहे, दाट एकदम छान आहे चवीला. एकंदरीत मी इथे जे पदार्थ खाल्ले त्याबद्दल मी अत्यंत समाधानी आहे. तुम्ही दादरमध्ये कधी आलात तर दादर स्टेशनच्या समोरचं मामा कणेला भेट द्यायला कधीही हरकत नाही. खूप छान आहे, स्वच्छता आहे. म्हणजे मामा कणेंचे स्वच्छ उपाहारगृह हे जे नाव दिलं आहे त्यातल्या शब्दाला ते जागले. खूप स्वच्छता आहे. इथला स्टाफ एकदम हसतमुख आहे, सहकार्य करणार आहे आणि यांच्या या गर्दीचं रहस्य या सगळ्यांचा स्टाफचा स्टाफची सर्व्हिस देण्याची पद्धत, इथली स्वच्छता, पदार्थांची चव या सगळ्यामुळे इथे गर्दी असते. तुम्ही नक्की इथे भेट द्या. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला अवश्य कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखी सर्वांना नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन विषयांवरचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.